ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत नवनाथ कथासार अध्याय 28. अरण्यांमध्ये दत्तात्रयाने अनुग्रह दिल्यानंतर भरतरी संसार करण्यासाठी 12 वर्षांची मुदत मागितली. ती मिळाल्यानंतर तो उज्जैनास गेला व रात्री भोजन झाल्यानंतर पिंगलेच्या महालात गेला. महालात जाताच पिंगलेने त्यास सुवर्णाच्या मंचकावरील पुष्पशय्येवर बसून त्यांची पूजा केली व राजावरील आपले प्रेम व्यक्त केले. ती उभयंता अगदी जवळ बसून विनोदाची भाषणे करू लागली. राजाने तिला आपल्या डाव्या मांडीवर बसून तिच्यावर प्रेम केले व सर्वांमध्ये तू माझी आवडती आहेस, आपल्या दोघांच्या मध्ये कोणी कुडी दोन पण प्राण एकच आहे, अशा भावार्थाची व विनोदाची पुष्कळ भाषणे झाली. नंतर पिंगलेने राजास तांबूल दिला आणि म्हटले, महाराज, ब्रह्मदेवाने आपला जोडा निर्माण केला, त्याप्रमाणे योगही घडून आला. आपली एकमेकांवरची प्रीती म्हटली म्हणजे जसं मीठ पाण्यात मिसळून एकत्र होते, त्याचप्रमाणे आपले दोघांचे मन एक होऊन गेले आहे. परंतु निर्दय कृतांत केव्हा धाड घालील ही भीती आहे. तुमच्यापूर्वी मी मरावे हा मार्ग उचित आहे व ईश्वर कृपेने जर असा योग घडून आला तर मी मोठी भाग्यवान ठरेल, असे पिंगला राणी बोलत असता भरतरी तिला म्हणाला, प्रिये, या गोष्टी ईश्वराधीन आहेत, आपल्या कोणाच्या हातात नाहीत. त्याचा संकेत काय हे आपणास कसे समजणार? माझ्यापूर्वी तू मरण इच्छित आहेस ही गोष्ट काही वावगी नाही, परंतु सूर्यपुत्र यम अगदी निर्दय आहे, त्यांच्यामध्ये विचारांचा क्लेशसुद्धा नाही. तेव्हा न जाणो जर तुझ्या अगोदर मी मरण पावलं तर पुढे तू आपले दिवस कसे काढशील? तेव्हा पिंगला म्हणाली, ब्रह्मदेवाने कपाळी काय लिहिले आहे हे कळत नाही, पण जर तुम्ही म्हणता अशी गोष्ट घडून आली तर मी जीव ठेवणार नाही. अग्नित देहाची आहुती तुमच्यासोबत देईन. पिंगला राणीचे हे भाषण ऐकून भरतरी म्हणाला, मी जिवंत आहे तोपर्यंत तुझे हे बोलणे ठीक आहे, परंतु स्वतःच्या जीवासारखी प्रिय वस्तू दुसरी कोणतीच नाही, म्हणून जीवाचा घात कोणाच्याने करवत नाही. मला खुश करण्यासाठी तुझे हे सारे बोलणे, पण प्रसंग पडल्यानंतर हे बोलणे असेच राहून जाईल. राजाच्या या भाषणावर पिंगल्याचे उत्तर दिले की मी मनपूर्वक बोलले तरी तुम्हाला ते खरे मानत नाही, परंतु इतकी पक्की खात्री असू द्या की वैधवाचा डाग मी माझ्या देहास कदापि लागू देणार नाही. कशावरून म्हणाला तर काय, काया वाचा मन ही मी तुम्हास अर्पण केली आहे. यास ईश्वर आहे, यास ईश्वर साक्ष आहे, तो ईश्वर सत्यवादी आहे. यास साक्ष ईश्वर सत्यवादी आहे असल्याचे जग म्हणून सांगते, म्हणून मी विधवा राहणार नाही हे खचितच. अशा रीतीने त्यांची समजूत करून ती उभीच राहिली व राजानेही या भाषणाचा अनुभव पाहण्याचा निश्चय केला. पुढे एके दिवशी राजा अरण्यात शिकारीस गेला असता त्यास राणीच्या या भाषणाची आठवण झाली. तेव्हा त्याने असा प्रकार केला की एक मृग जिवंत धरला आणि त्याचा वध करून आपला मुकुट व वस्त्र त्याच्या रक्ताने भिजवली. नंतर ती सेवकाजवळ देऊन त्यास सांगितले की ही वस्त्र घेऊन तू पिंगलेकडे जा आणि तिला सांग की राजा शिकार करत असता वाघाने त्याच्यावर झडप घालून त्याचा घात केला. हा निरोप तिला कळण्यासाठी राजाने त्या सेवकास अवंतीस पाठवले व आपण अरण्यात स्वस्थ बसून राहिल्या. राजाच्या सेवकाने अवंतीस जाऊन पिंगलेची भेट घेतली व ती रक्ताने भरलेली वस्त्र पुढे ठेवून हात जोडून उभा राहिला. राजाने शिकवून ठेवल्याप्रमाणे त्याने पिंगला राणीस निरोप सांगितला व राजाच्या कलेवरचे दहन करून त्याचबरोबर गेलेले उष्कर लवकरच परत येईल असे म्हटले. सेवकाचे शब्द पिंगल्याच्या कानी पडले, मात्र तोच तिची जी अवस्था झाली ती वर्णन करता येणार नाही. ती कपाळ बडवून घेऊ लागली, केस तोडू लागली, मोठमोठ्याने रडू लागली. तितक्यात राजवाड्यात हे दुःखकारक बातमी पसरली. ती ऐकून राजाच्या 1200 स्त्रिया रडत ओरडत धावत आल्या व त्यांनाही अतिशय शोक झाला. पिंगलेस मात्र सर्वांपेक्षा विशेष दुःख झाले. शेवटी पिंगलेने सती जाण्याचा निश्चय करून सर्व तयारी केली. राजाचे वस्त्र परिधान केले, वाणे घेतली व समारंभाने स्मशानात जाऊन अग्नी तयार केला. सर्वांनी तिला आशीर्वाद दिले. नंतर तिने अग्निकुंडात उडी टाकून आपले स्वहित साधून घेतले. त्यावेळी संपूर्ण नगरवासी लोक शोक करीत आपल्या घरी गेले. इकडे अस्तमान होऊन रात्र झाल्यावर राजा नगरात जाण्यासाठी निघाला. त्यावेळी आपल्या मरणाची बातमी सांगण्यासाठी राजवाड्यात जो सेवक पाठवला होता त्याची राजास आठवण होऊन त्याच्या मनात नाना प्रकारच्या वाईट कल्पना येऊ लागल्या. असा मोठा प्रसंग असतानाही भरतरीचा बंधू विक्रम राजा स्वस्थ कसा राहिला ही कल्पना साहजिकच मनात येते. तसेच ज्या नोकराने राज्यवस्त्र घेऊन पिंगलेस दिली होती तो तरी या पल्ल्यास गोष्ट येऊन ठेपेपर्यंत स्वस्थ कसा बसला अशीही शंका येते. परंतु या गोष्टीविषयीचा विचार करून पाहता असे दिसते की तो सेवक वस्त्र देऊन दिल्यानंतर फार वेळ तेथे न राहता तसाच परत भरतरीकडे अरण्यात गेला. परंतु राजा दुसऱ्या रस्त्याने परतल्यामुळे त्याची चुकामुक झाली. तो सेवक मागून त्यास जाऊन मिळाला. तसेच त्या समय विक्रम राजा मिथिलानगरास आपल्या आजोळी गेला होता.
सुमंतिक प्रधान, शुभविक्रम राजा वगैरे मंडळीही राजासोबत गेली होती. राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या. गावकरी लोकांनी पिंगलेस सती जाण्याविषयी हरकत केली होती, पण तिच्यापुढे कोणाचे काही चालले नाही. अज्ञानामुळे पिंगला मात्र प्राणास मुकली. भरतरी राजा गावाच्या शिवेशी येताच द्वारकाधीशांनी पिंगला सती गेल्याचा वृत्तांत कळविला. तेव्हा राजास अत्यंत दुःख झाले. तो तसाच रडत ओरडत स्मशानात गेला व आपणही पिंगलेप्रमाणे जळून जावे अशा उद्देशाने तो तिच्यासाठी केलेल्या अग्नीत उडी टाकू लागला. पण बरोबरच्या लोकांनी त्यास धरून ठेवल्यामुळे राजाचा काही इलाज चालला नाही. पिंगलेची ही अवस्था झाल्याने राजास अतिशय दुःख झाले. तो तिचे एक गुण आठवून रडत होता. पिंगला सती गेली म्हणून भरतरी स्मशानात शोक करत होता. ही बातमी ऐकून गावचे लोकही धावत स्मशानात आले. तेही राजाबरोबर मोठमोठ्याने रडू लागले, परंतु त्याचे रडणे वरवर दाखवल्यापुरतेच होते. राजा शोकसागरात पडला असता लोक त्याची समजूत करू लागले की राजन, अस्वस्थाचा शोक करून काय उपयोग, ईश्वरावर भरोसा ठेवून स्वस्थ असावे. अशा रीतीचा लोकांनी राजास पुष्कळ बोध केला, परंतु राजाचे तिकडे लक्ष जाईना. शेवटी लोक आपापल्या घरी गेले. मात्र स्मशानात पिंगलेच्या चितेशीच बसून राजा होता, भरतरी होता. राग भरून टाकण्यासाठी दुसऱ्या दिवशी लोक स्मशानात गेले, परंतु भरतरी चितेस हात लावू देईना व आपणही येथून उठेना. या पल्ल्यास गोष्ट आल्यानंतर लोक तेथून निघून गेले. भरतरी मात्र अन्नपाण्यावाचून तसाच तेथे रात्रंदिवस बसून राहिला. याप्रमाणे अवंतीमध्ये घडलेला प्रकार दूतांनी मिथिलेस जाऊन विक्रम राजास सांगितला. तो ऐकून सत्यवर्मा, शुभविक्रम, सुमंतिक प्रधान आदी करून सर्व मंडळी अत्यंत दुःख झाले. ते सर्व ताबडतोब उज्जैनीस आले व स्मशानामध्ये जाऊन पाहता तो त्यांना पिंगलेचे दुःख करत भरतरी रडत बसलेला दिसला. तेव्हा विक्रम राजा भरतरीची समजूत करू लागला, परंतु त्याला वेड लागल्यासारखे झाले. तो पिंगला पिंगला असे म्हणून रडत होता. त्यास बोध करता करता 10 दिवस गेल्यावर विक्रमाने पिंगलाची उत्तरक्रिया केली. नंतर तो राज्यकारभार पाहू लागला. विक्रम राजा त्यास नित्य जाऊन बोध करीत असे. याप्रमाणे 12 वर्ष झाली, पण बोध केल्याने काही फायदा झाला नाही. पिंगलाच्या दुःखाने भरतरीने अन्न सोडले होते व तो फक्त झाडांची पाने खाऊन व उदक प्राशन करून राहत होता. त्याचे शरीर कृश झाले. भरतरीची अशी अवस्था पाहून मित्रवरुणी सूर्यास त्याची दया आली. नंतर तो दत्तात्रयाकडे गेला. दत्तात्रयाने त्यास येण्याचे कारण विचारले असता मित्रवरुणी म्हणाला, आपणास सर्व ठाऊक आहे. मी सांगितले पाहिजे असे काही नाही, परंतु सुचवायचे इतकेच की भरतरीवर आपली कृपा असू द्या म्हणजे झाले. मित्रवरुणी दत्तात्रयांनी धीर देऊन भरतरीबद्दल काळजी न करता स्वस्थ मनाने जाण्यास सांगितले व मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ यास मी भरतरीकडे पाठवून त्यास बोध करून ताळ्यावर आणतो, अशा रीतीने मित्र वरुणाची समजूत करून त्यांची रवानगी केली. या अध्यायाचे वाचन केले असता, पठण केले असता गुणवान स्त्रीशी विवाह होतो. मित्रांनो, नवनाथ कथासारचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.